नमस्कार. कराड उत्तर मतदारसंघात आपण प्रवास करत असताना आपल्याला जतमधील काही लोक भेटलेले आहेत. तर त्या मतदारसंघात एकूणच काय परिस्थिती आहे आणि जतमध्ये कोण आमदार होईल या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल तुमच्या?
पडळकर साहेब.
का का पडळकर साहेब पाहिजे?
जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा तो माणूस आहे. हां, त्यासाठी तोच होणार.
तिकडे तुमच्याकडे काय त्यांच्या माध्यमातून कामं झाली?
भरपूर कामं झाली ती, प्रत्येक गावा गाव टू गाव कामं झाली ती. हां.
त्यामुळे तुमचं मतदान लाडकी बहीण योजनेचा काय त्यांना फायदा होईल का?
100% त्यांनाच. हाय हाय, ती पण भरपूर फायदा आहे.
फायदा आहे.
हां, भरपूर फायदा आहे.
महिलांना अर्धी तिकीट केल्या किंवा लाडकी बहीण योजना आहे.
होय, केलं, केलं. होय, केलं की.
वृद्धांना त्याचा त्यांना फायदा होईल?
होय, होईल की होईल, केलंच ना.
तुम्ही आता मतदानाला तिकडे जाणार का?
जाणार.
होय, तिकडे जाणार की.
सगळे लोक घेऊन जाणार आम्ही.
इथली
आमच्या सकुशी गाडी करून घेऊन जाणार 20 तारखेला.
किती तारखेला?
आपल्याकडे इथं 50 माणसं आहेत आता.
कुठं काम करता आणि काय काम करता इथं?
ऊस तोडणे. मुकदम आहे आम्ही.
किती तारखेला तिकडे जाणार?
19 तारखेला.
मतदान करून परत इकडे?
हा, परत येणार. आपल्या ऊसाच्या गाड्या आहेत त्या, आम्ही मुकदमकीच काम करतोय. भरपूर लोक आहेत आमच्यासोबत, सगळे लोक घेऊन आम्ही त्यांनी व्यवस्था करू अगर ना करू, आम्ही घेऊन जाणार आहे.
तुमच्या काय अडचणी आहेत ज्या येणाऱ्या आमदारांनी सोडवल्या पाहिजेत असं वाटतंय? थांबा, या इकडे पुढे या इकडे. बोला की दोन शब्द.
दादा, आमच्या जमीन आहे भरपूर.
थांबा, थांबा, थांबा. हा, बोला.
आम्हाला जमीन आहे भरपूर, आम्हाला वाट पाणी नाही. मागे काय काय होऊन गेले, सगळे आमदारांना पाणी आणून देतो, पाणी आणून देतो म्हणले. ह्या वर्षी प्यायला पाणी नव्हता. ही आपल्या पडळकर साहेबांना काय केले, 200 बॅरल आणून ते आमच्या गावाशेजारी उतरलोय. सगळ्याला बॅरल दिलोय. आमच्या भागात ते आमदार नसताना एवढं आम्हाला सहकार्य केले. काय काय अजून काम केलंय. खरं पण आपल्याला ऊस तोडी सोडवतोय म्हणून आपल्याला नक्की आहे, म्हणून आम्ही पडळकरला आम्ही करणार आहे.
मग आता पाण्याचा प्रश्न म्हणजे काही प्रमाणात मिटलाय, अजून तिकडे शेतीचा पाण्याचा कसा प्रश्न आहे?
नाही, ही शेतीची पाण्याचा प्रश्न आहे आता.
मग आता तुम्ही गोपीचंद पडळकर यांना मतदान करणार?
हा, करणार करणार.
आणि त्यांच्या माध्यमातून अजून काय अडचणी आहेत त्या तुमच्या सुटतील?
हो, त्यांना विचारून करून जायचं.
किती जमीन आहे तुमची तिकडं?
आमच्या काय काय माणसाला 50 एकर आहे, 25 एकर आहे, 30 एकर आहे.
पाणी आता आहे का नाही?
नाही, आता पाऊस झाला तर पाणी, पाऊस गेला तर बंद.
मग दुसरी काही योजना निवडून येणाऱ्या आमदारांनी किंवा गोपीचंद पडळकरांनी आणावी वाटते का? पाण्याचा प्रश्न कायमचा मिटावा?
हे आणणार आणणार, 100% आणणार, तसं आहे.
त्यांच्यावर आपला विश्वासच आहे ना.
100% आणणार त्यांनी पाणी.
100% आणणार तो.
तर जत मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर यांनी बरेच आमचे प्रश्न सोडवले आहेत आणि अजूनही पाण्याच्या ज्या समस्या आम्हाला आहेत त्या गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सुटतील आणि म्हणून आमचं सगळ्यांचं मतदान त्यांनाच असणार आहे, असं आपल्या कराड उत्तर मतदारसंघात आलेल्या ऊसतोड मजुरांनी मत व्यक्त.